नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो रोज रोज गोड खाऊन तर कंटाळा आला असेल. पहा इथं 5-6 अंडी घेतलेत, अगदी मस्त उकडून घेतलेली आहेत. आज आपल्याला हे अंडी अगदीच वेगळ्या पद्धतीने बनवायचे आहेत बरं का. अशी हॉटेलसारखी आपल्याला भाजी बनवायची, तर खरंच मैत्रिणी हॉटेलच्या तोंडातही मारीन अशी ही भाजी होणार आहे अंड्याची. मग चला आता पूर्ण अंडी आपण सोलून घेते बघा. आणि अंडी बी अशी की पटापट सोलून निघतात, पाहू शकता तुम्ही. हे बघा आता ही 5-6 अंडी घेतलेली आहेत. इथं मी वाटण घेतलं आहे, खोबरं, लसूण, आलं, धने, कोथिंबीर आणि कांदा. याच्या विरुद्ध काही वेगळं टाकायचं नाही. चला मग आता मसाला परतून घेऊया. अंड्याची भाजी कशी करणार आहे ते तर दाखवणार आहे तुम्हाला. अगदी सुंदर अशी अप्रतिम, चवीला बी खूप छान अशी ही भाजी होती, पाहू शकता तुम्ही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी आहे, फक्त थोडीशी करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अंड्याची भाजी ही सगळीच करतात. मग आता मी कशी करणार आहे ते पहा तुम्ही. चला आता इथं कांदा खोबरं दोन्हीही टाकलं आहे मी, अगदी छान पद्धतीने परतून देणार आहे. पहा लई काळपट बी मसाला करणार नाही आणि लई काहीच नाही. चला आता हे बाकीचं बी साहित्य सगळं टाकून घेतलं आहे, कारण की कांदा आणि ते परतत आलेलं आहे. चला आता हे पूर्ण आपण मस्त जर हलवूया, म्हणजे धने बी आपले चांगले मस्त गरम होतील. आणि कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा, काड्या हे मी प्रत्येक वेळेस वाया नाही घालवीत, ह्यासुद्धा वाटणात घेत असते, कारण की त्या काड्यांमध्ये सुद्धा खूप म्हणतात ना अगदीच चव असते अप्रतिम. त्या कोथिंबीरीच्या काड्यांमध्ये चव असते पहा, त्याच्यामुळं कोथिंबीरीच्या काड्या वाया घालवायच्या नाही. मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. चला आता इथं वाटण मी वाटून घेते पहा. संपूर्ण वाटण अगदी बारीक करायचं आहे आणि पाणी त्याच्यात एवढं यूज करायचं नाही बरं का आपल्याला. नाही घातलं तरी चालेल आणि अगदीच नकळत थोडंसं घाला, जास्त घालायचं नाही आहे. अगदी माहीम असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. चला मग आता वाटून घेऊया. पाहू शकता अगदी माहीम असं वाटलेलं आहे. आता हे पूर्ण मी एका ताटात काढून घेते बघा हे वाटण. मस्तपैकी वाटण काढून घ्यायचे. वाटण बी खूप छान वाटलं आहे. आता शक्यतो झाकणाचं मी बोटाने काढून घेणार आहे बघा, पुसून अगदी घेणार आहे, कारण की मसाला आपल्यासाठी खूपच हे. इथं टाकते हे बघा कांदा लसूणचा एक चमचा टाकलेला आहे मी, हळद टाकलेली आहे थोडीशी.
बेडकी मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आणि आता टाकायचा आहे मटण मसाला आपल्याला. किंचित घरचा मसालासुद्धा टाकला आहे मी. भाजी तर काय आपल्याला तिखट बनवायची नाही आणि चव तर अगदी अप्रतिम. इथे धना पावडरचा एक चमचा बी टाकला. हिंग टाकूया थोडासा. हिंगाने बी अगदी छान चव लागते आपल्या भाजीला, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण वाटणामध्येच मी मसाले वगैरे टाकलेत आणि मीठही टाकून दिले, पाहू शकता. अशा पद्धतीने जर भाजी केली तर खूपच अप्रतिम अगदी चव लागते, खूप छान लागते. आता हे पूर्ण मसाला मी असा मिक्स करून घेते, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे मसाला, एक जीव म्हणतात ना असा सगळ्याचा झाला पाहिजे. चला आता पुढची प्रोसेस काय करायची. इथं ही अंडी घेतलेली आहेत ना 5-6, यांना उभे कट मारून घेणार आहे मी. आपण वांगं कसं भरतो त्या पद्धतीने आपल्याला ही अंडी भरायच्यात बरं का, पाहू शकता तुम्ही हो का. एवढंच का वांग्याला आपण 4 भाग करतो, याला मी 2च भाग करणार आहे याचे आणि अंडी आपली भरून घेणार आहे. हे भरलेल्या अंड्याची भाजी अगदीच अप्रतिम अशी होती, पहा बरं. आणि खूपच सुंदर अशी ही भाजी लागते. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही अंडी भरून घ्यायच्यात. पूर्ण मसाला त्याच्यात घातला की आपल्या अंड्याची चव अगदीच अप्रतिम लागते बघा. आणि भाजीसुद्धा खूप छान होती. चला आता इथं मोहरी टाकते, पुन्हा जिरीसुद्धा टाकते आणि आता सोडायच्यात ती अंडी. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतात मैत्रिणींनो. अगदीच खूपच छान आणि रंग बी खूप अप्रतिम येणार आहे बरं का त्या अंड्याला, पाहू शकता तुम्ही. हे बघा अगदी 1-2 मिनिटांनी आपल्याला ती खालवर करायची बरं का अशी सारखी. खूप छान म्हणजे खूप छान दिसतात आणि भाजी बी आपली अगदीच अप्रतिम होणार आहे. अंडी अगदी छान पद्धतीने फ्राय झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण मसाल्याचा आहार त्याच्या आतमध्ये गेलेला आहे बरं का. अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारी भाजी आणि तोंडाला अगदी चव देणारी भाजी आहे पहा. आता हा मसाला राहिलेला हा सुद्धा मी परतून घेते बघा मस्तपैकी. अगदी छान पद्धतीने मसाला परतून घेतलेला आहे मी. आता मी त्याच्यात आपल्याला किती भाजी करायची तेवढ्या अंदाजावर पाणी टाकायचे. उकळी बी छान फुटायला लागलेली पाहू शकता तुम्ही.
आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकून द्यायची. पहा किती छान आणि ग्रेव्ही बी एवढी सुंदर दिसते, खूप अप्रतिम अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि भाजी बी खूप छान झालेली आहे मैत्रिणींनो. एवढी छान सुंदर भाजी होते ना, पाहू शकता तुम्ही. आणि मी आता तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. पहा बरं मैत्रिणींनो, कशी वाटली ही भरली अंडी, आवडली का तुम्हाला? नक्कीच मला सांगा. पहा बरं किती सुंदर दिसतात. चला मग उद्या भेटूया, बाय.